पेण तालुक्यातील न्यू इंग्लिश स्कूल जोहे येथील इयत्ता 10वी सन 2003-2004 या वर्षातील विद्यार्थ्यांनी तब्बल 21 वर्षांनी एकत्रित येत सस्नेह मेळावा मोठ्या आनंदात साजरा केला. स्नेह मैत्रीचे दिवस आठवणींचे या उक्तीप्रमाणे सर्व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद पाहायला मिळत होता. शाळेतील जुन्या आठवणींना उजाळा देत केक कापून आनंद साजरा केला. इयत्ता 10वी नंतर प्रत्येक विद्यार्थ्याने स्वतःचा मार्ग निवडत करिअरची सुरुवात केली, परंतु पाचवी ते 10वी एकाच वर्गात एका कुटुंबाप्रमाणे राहिलेले विद्यार्थी आपली आठवण कधीच विसरू शकत नाही, असा अनुभव या सस्नेह मेळाव्यात दिसून आला. आता पुन्हा एकदा ही मैत्री घट्ट झाली असून प्रत्येकाच्या सुखदुःखात कायम सहभागी व्हायचे असा निश्चय करून जीवनातील आनंदाला आणखी बहर द्यायचा असे सगळ्यांनी ठरवले. 10वी नंतर आपल्या घरट्यातून उडालेली पाखरे पुन्हा 21 वर्षांनी आपल्या घरट्यात आल्याने आनंद गगनात माविनासा झाला होता. पेण अंदोर येथील नेचर टच फार्म हाऊस येथे सस्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. येथे एकमेकांना भेटून चांगल्या गोष्टी रंगल्या होत्या. जेवण झाल्यानंतर एका गाण्यावर डान्स करीत हा आनंद आणखी द्विगुणित केला. तर शेवटी सर्वांचे आभार मानून दरवर्षी हा सस्नेह मेळावा साजरा करायचे असे ठरवण्यात आलंय.
आज न्यू इंग्लिश स्कूल जोहे या स्कूलमधून आम्ही सर्व विद्यार्थी, मित्रमैत्रिणी इथे एकत्र जमलेलो आहोत. तर आम्हाला खूप आनंद झालेला आहे. आमची 10वीची बॅच ही 2003-2004ची आहे. तर आज आम्ही सर्वजण इथं एकत्र जमलो आहोत मित्रमैत्रिणी, त्याच्यासाठी आम्हाला सर्वांना खूप आनंद झालेला आहे. आणि विशेष म्हणजे आम्ही आता हा मेळावा जो स्नेहसंमेलन आयोजित केला आहे, तो दरवर्षी करण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि याच्यासाठी सर्वजण आम्ही मित्रमैत्रिणी प्रयत्नार्थी राहू आणि असंच आमचं सर्वांची मैत्री घट्ट होत राहो हीच देवाच्याकडे आमची प्रार्थना आहे. कारण देव तर पाहिजेच, नाही तर आम्ही सर्वजण एकत्र कसे आलो असतो. आज आम्ही सर्वजण एकत्र आलो आहोत. आमचे सुख दुःख सर्वांनी एकमेकांच्या सोबत सांगणार आहोत, बोलणार आहोत, एकमेकांशी खूप एन्जॉय करणार आहोत. त्यासाठी सगळ्यांना धन्यवाद.
आम्ही सर्व विद्यार्थी न्यू इंग्लिश स्कूल जोहे पेण, पाचवी ते 10वी बॅच 2003 ते 2004 इथे जमलो आम्ही. खरंच खूप सर्वांचे मनापासून आभार. आमची मैत्री अशीच वर्षानुवर्ष राहो हीच आमची सदिच्छा. पुन्हा एकदा सर्वांचे मनपूर्वक आभार.
आज इथे आम्ही न्यू इंग्लिश स्कूल जोहे इयत्ता 10वी तुकडी ब चे सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी इथे एकत्र जवळजवळ 20 वर्षांनी भेटलो आहोत. तरी आमच्या सर्वांच्या तोंडावर त्याचा आनंद भरपूर आहे आणि अशीच आमची मैत्री कायमस्वरूपी टिकून राहावी हीच आमची इच्छा आहे. तरी आलेल्या सर्वांचे मनापासून मी आभार करत आहे.
Hip hip hurray!
Hip hip hurray!
The United Group Builder and Developers. सुरेख, सुंदर आणि आखीव गणेश मूर्तीमुळे जगप्रसिद्ध असलेल्या पेण शहरात पेणमधील पाच सुशिक्षित मराठी उद्योजकांनी the United ग्रुपची स्थापना मार्च 2011 मध्ये केली. आपल्या जवळजवळ 30 वर्षाच्या बांधकाम क्षेत्राच्या अनुभवावर युनायटेड ग्रुपने युनायटेड गॅलेक्सी, मृदगंधार, अमोह इस्टेट सारखे मोठे प्रकल्प सुरू केले आणि त्या प्रकल्पातील बऱ्याचशा इमारती बांधून त्यामधील फ्लॅट्स लोकांना राहण्यासाठी दिलेल्या वेळेत ताब्यात दिले आहेत. त्यामुळे पेणमध्ये युनायटेड ग्रुपचे बांधकाम क्षेत्रात एक विशेष स्थान निर्माण झालेले आहे. त्यांचा रामवाडी येथे अमोह इस्टेट हा मोठा प्रकल्प सुरू आहे. त्यातील अरुम ए आणि अरुम बी या इमारतीचे काम पूर्ण होऊन बरेचसे रहिवासी देखील राहायला आले आहेत. रामवाडीमधील हा भाग म्हणजेच नव्याने नियोजितरित्या विकसित होणारा नवीन पेण म्हणजेच पेण वेस्ट. हा संपूर्ण भाग 60 फुटी रिंग रोडने जोडला गेलेला आहे. तसेच पंचायत समितीचे office, PWD office, government polytechnic college सुरू झालेले आहेत. भविष्यात तलाठी ऑफिस, फूड अँड ड्रग्ज अशी अनेक ऑफिसेस येथे येणार आहेत. तसेच नगर परिषदेने या रिंग रोडपैकी रेल्वे स्टेशन पर्यंतचा रोड पूर्ण करून त्यावर स्ट्रीट लाईट देखील लावलेला आहे आणि लवकरच नगर परिषदेमार्फत 2 ते 3 एकरात गार्डन, दवाखाना व सुतिकागृह तसेच मार्केटचे काम लवकरच सुरू करत आहेत. त्यामुळे फ्लॅटमध्ये, दुकानांमध्ये, जागांमध्ये आर्थिक गुंतवणूक करण्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. तसेच रेल्वे प्लॅटफॉर्मला लागून असल्यामुळे पनवेल, नवी मुंबई येथील नोकरी करणाऱ्या नोकरदारांना तसेच उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना राहण्यासाठी उत्तम पर्याय आहे. लवकरच नवीन पनवेल येथे सुरू होत असलेल्या विमानतळामुळे पेणसारख्या शहरांना भविष्यात खूप महत्त्व येणार आहे. त्यामुळे या नवीन पेण म्हणजेच पेण वेस्टमध्ये युनायटेड ग्रुपचा सुरू असलेल्या अमोह इस्टेट या प्रकल्पातील अरुम ए आणि अरुम बी पैकी फक्त अरुम बी मध्ये काही फ्लॅट विक्रीसाठी उपलब्ध आहेत. या प्रकल्पातील ओपन स्पेस मधील अमोह गार्डन ही मिनी स्विमिंग पूल सहित तयार आहे. इमारतीसाठी सुंदर गेट, सिक्युरिटी केबिन, आकर्षक लॉबी या सर्व गोष्टी देखील येथे तयार आहेत. तसेच या इमारती संदर्भात वापर परवाना आल्या असल्याने फ्लॅट खरेदी करणाऱ्यांना जीएसटी देखील लागणार नाही. उत्तम बांधकाम, फ्लॅटचा वेळेत ताबा आणि पारदर्शक व्यवहार या गोष्टीसाठी अग्रेसर असलेल्या युनायटेड ग्रुपकडे अरुम बी मधील शिल्लक असलेल्या फ्लॅटसाठी आत्ताच संपर्क करा. अधिक माहितीसाठी आपण the United ग्रुपचे भागीदार सचिन शृंगारपुरे, महेश आठवले, धर्मेश पोटे, उदय साठे आणि जयंत म्हात्रे यांच्याकडे संपर्क साधू शकता. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9420056345 किंवा 9209366362. धन्यवाद.